श्रीराम समर्थ प्रस्तुत आहेत श्री, प्रस्तु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने सादर करती, कुमारी केतकी नितीन गोऱ्हे प्रवचन क्रमांक एकशे चोवीस निश्चयपूर्वक नामस्मरण आणि चित्तशुद्धी मला अजून अमुक करायचे आहे ही कल्पना सोडून द्यावी आता मी परमेश्वराचा झालो आता मला काहीही करायचे राहिले नाही अशी मनाची स्थिती झाली पाहिजे हे परमेश्वरा आता तुझ्याकरिताच मी जगेन तुझ्या नामस्मरणाशिवाय मला काही कर्तव्य उरले नाही असा निश्चय केला तर मनाला समाधान झालेच पाहिजे नामस्मरण होत नाही कारण वयामुळे मन थकले हे म्हणणे बरोबर नाही शरीर थकेल कारण लहानपणी वाढणे आणि वृद्धपणी थकत जाणे हा शरीराचा निसर्गक्रमच आहे परंतु मन थकले हे मात्र संयुक्तिक नाही मन हा परमेश्वराचा अंश आहे असे आपल्या दिव्य विभूती सांगताना भगवंतानी सांगितलं आहे मनाची अत्यंत क्षीणतेची अवस्था म्हणजे मृत्यूसमयीची परंतु त्या समयीही माझे स्मरण ठेवावे असे भगवंतानी सांगितले असताना त्यापूर्वी केव्हाही मन थकले आणि स्मरण करू शकणार नाही असे होणे शक्य नाही पूर्वी सहा सहा तास बसून जप केलेला असेल तितका आता होत नसेल तितके बसवणार नाही मध्ये मध्ये झोप लागत असेल हे मान्य आहे परंतु स्मरण राहू शकत नाही असे नाही होणार मन थकले ही खरी अडचण नसून मनाचा इतर व्यापार फार आहे हे खरे कारण आहे तेव्हा सर्व व्यापातून आणि काळजीतून लक्ष काढून ते भगवंताकडे लावणे जरूर आहे पैसा अडका प्रपंचातल्या सर्व गोष्टी यांचा मनाने त्याग करावा असा त्याग केला तर कार्यभाग निश्चित होतो हे मी खात्रीने सांगेन पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात त्यांच्या तावडीत सापडता कामा नये लोकोषणा आणि धनेच्छा या दोन्ही गोष्टींचा संबंध प्रपंचात वावरत असताना येणारच तो टाळता येणे कठीण आहे पण ज्याला भगवंताचे प्रेम पाहिजे त्याने त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाहीत धर्माचरण भगवत भक्ती नामस्मरण आणि सत्संग हे चित्तशुद्धीचे उपाय होय किंवा एकाच शब्दात असे म्हणता येईल की सत्संग हाच याला तोडगा आहे चित्तशुद्धीचे लक्षण हे की आपल्यासारखेच सर्व जग सुखी असावे ही भावना आणणे ही भावना वाढवण्यासाठी सर्व जग सुखी असावे अशी प्रार्थना करण्याचा नेहमी परिपाठ ठेवावा म्हणजे हळूहळू भगवत कृपेने ते साधेल अभिमान हा मात्र चित्तशुद्धीत बिघाड करणारा आहे आणि तो केव्हा डोके के वर काढील आणि घात करील याचा पत्ता सुद्धा लागणार नाही पण भगवंताच्या स्मरणामध्ये अभिमानाचे मरण आहे म्हणून आपण भगवंताचे स्मरण अखंड टिकवूयात आणि आनंदाने राहूयात नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशी दृढ भावना करावी श्रीराम समर्थ